जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दलित महासंघाचे जलजीवन मिशन योजनेतील भ्रष्टाचाराविरोधात अमरण उपोषण. अंबाजोगाई तालुक्यातील जलजीवन मिशन योजनेमध्ये विहिरी कोरडी असताना सुद्धा गावात पाईपलाईन केलेली असून यामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून संबंधित कंत्राटदाराचे बिल अदा न करता त्याच्यावर रजिस्ट्रेशन ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्यात यावे या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दलित महासंघाने आज दिनांक 26 जानेवारी 2024 सकाळी 9 वाजल्यापासून आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष बापू उदारे यांनी प्रतिक्रिया दिली आहे, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहात?
जलजीवन मिशन योजनेचे महाराष्ट्र शासनाचं धोरण आहे की ग्रामीणमध्ये खेड्यापाड्यात लोकांना पाणी मिळावं यासाठी जलजीवन मिशन या योजनेच्या अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रात जलजीवन मिशन हे योजना राबवत आहेत. तर आंबेजोगाई तालुक्यामध्ये जलजीवन मिशनचे पूर्ण कामे बोगस आहेत, लाखो कोटी रुपयाचे कामं आहेत आणि असे काही गावं आहेत, असे काही गुत्तेदार आहेत आणि अधिकारी यांच्या संगनमताने ते पूर्ण बोगस कामं चालू आहेत. आम्ही त्यांना वेळोवेळी विचारणा केली असता, अर्ज दिले असता प्रशासनानं याच्यावर काही दुर्लक्ष केलं. त्यामुळे आम्हाला आज दलित महासंघाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याची वेळ आली. मोजे नांदडी तालुका आंबेजोगाई इथे विहीर कोरडी पडली. कोरड्या विहिरीला त्यांनी पाईपलाईन केली. आता गावानी कोरड्या विहिरीचं पाणी काय प्यायचं? परत भावठाण्यामध्ये तेच परिस्थिती झाली, माकेगावमध्ये तेच परिस्थिती झाली. ऊस तालुका आंबेजोगाई इथे तर गुत्तेदारांनी काम न करताच पैसे उचलले 1000 पाईपाचे. असे तालुक्यामध्ये पूर्णच वॅकपोस्ट कंपनीचे, शासनाने वॅकपोस्ट कंपनीचे काही इंजिनियर नेमलेले आहेत. ते इंजिनियर MB record करतात, बोगस बिलं लिहितात. आणि एक अधिकारी आहे आमच्याकडे भुजबळ म्हणायचा, डिप्टी इंजिनियर, तो सतत नशेत असतो. त्याच्यामुळं खाजगी लोक त्याचं काम पाहतात वॅकपोस्ट कंपनीचे. त्याच्यामुळं गुत्तेदाराचं आणि अधिकाऱ्याचं संगनमत करून शासनाचा लाखो रुपयाचा निधी लुटत आहेत. त्यामुळे भविष्यात जे बीड जिल्हा दुष्काळग्रस्त आहे, भविष्यात लोकांना जे पाणी मिळणार आहे तो पाणी मिळणार नाही. त्याकरिता दलित महासंघाच्या वतीने यांची चौकशी करून यांच्या कामाची पाहणी करून यांच्यावर कडक कारवाई करावी एवढीच मागणी आहे.
नाव सांगा आपलं.
बापू उदारी, दलित महासंघ जिल्हा अध्यक्ष, बीड.